नमस्कार मंडळी, Jiddi Hum या यूट्यूब चॅनलवर आज आम्ही घेऊन आलो आहोत वाशिष्ठी डेअरीचे महीला सक्षमीकरणाकडे एक पाऊल. शेतीला जोडधंदा आणि कुटुंबाला आर्थिक हातभार लागावा या हेतूने दुग्ध व्यवसायाकडे महिला आता मोठ्या प्रमाणावर पुढे येऊ लागल्या आहेत व त्याचसाठी महिलांच्या कष्टाला, मेहनतीला फळ मिळावे, त्याचे चीज व्हावे या हेतूने वाशिष्ठी डेअरी नेहमीच अग्रेसर असते. महिला आता चूल, मूल आणि व्यवसाय हा शिवधनुष्य लीलया पेलतात. या त्यांच्या संघर्षामध्ये वाशिष्ठी डेअरी आणि वाशिष्ठी डेअरीचे सर्वेसर्वा माननीय श्री प्रशांतजी यादव यांचे मार्गदर्शन व भक्कम असा पाठिंबा महिलांच्या कष्टाला, मेहनतीला, परिणामी महिला सक्षमीकरणाला हातभार लावत आहे. आज आपण आलो आहोत एका सक्षम महिला दुग्ध व्यावसायिकेकडे. त्यांचं नाव आहे सौ सलोनी सचिन येसरे, राहणार मुक्काम पोस्ट तिडे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. चला तर मग भेटूया आणि जाणून घेऊया आजच्या आपल्या दुग्ध व्यावसायिक महिलेला आणि त्यांच्या दुग्ध व्यवसायाच्या यशोगाथेला.
माझे नाव सलोनी सचिन येसरे, मुक्काम पोस्ट तिडे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. सुरुवातीला आमच्याकडे एक गाय होती, आता आमच्याकडे 15 गायी झालेत. विक्रीवरती पैसे 10 दिवसांनी येतात, उकड्याचे पैसे महिन्यानी 2 महिन्यांनी भेटतात. फायदा नाही, 10 दिवसांनी एखादी वेळ आली तर म्हणजे लगेच आपण खर्च करू शकतो त्याच्यावरती, भागून जातो 10 दिवसांनी असल्यामुळे. हां, 60-70 लिटर दूध जातो वाशिष्ठी डेअरीला. आता आमचा महिन्याला 1 लाखाचा धंदा व्यवसाय होतो. आम्ही दुधाचा व्यवसाय 2010पासून चालू केलेला आहे.
त्यावेळेला तुमच्याकडे किती गायी होत्या?
आमच्याकडे 2 गायी होत्या. असे हळूहळू दरवर्षी एक एक गाय घेत गेलो. तेव्हा दुधाला रेट नव्हता.
अच्छा, मग 2010 साली जेव्हा दुधाचा व्यवसाय चालू केला तेव्हा तुम्ही दूध कुठे द्यायचात? की उकडे द्यायचात की कुठे डेअरीला द्यायचात?
डेअरीला द्यायचं, पण डेअरीला एवढा दर नव्हता. मग आम्ही थोडेसे उकडे चालू केले. नंतरला पुढे पुढे अशा गायी एक एक वर्षांनी एक एक गायी घेत गेलो. वाशिष्ठी डेअरीमधून आम्हाला कर्ज मिळाला, तिथून आम्ही हरियाणातून ह्या 2 गायी आणल्या. ही गाय आता दूध देते, ही आता 20 लिटर दूध देते. आता ही गाय 7 महिन्याची गाभण आहे.
अशा रीतीने दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठी सातत्य, जिद्द, चिकाटी, संयम आणि मेहनत यांची जोड हवी. त्यामुळे आपण दुग्ध व्यवसाय यशस्वी करू शकतो. असाच नवनवीन संघर्षमय यशोगाथा पाहण्यासाठी आपल्या Jiddi Hum या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नव्या एका यशोगाथेसह.